अबोली या मालिकेच्या 22 मार्चच्या भागामध्ये एक भयानक खुलासा होणार असतो. अंकित नाही, प्रिन्स नाही, क्रिश नाही, तर ही घरातली व्यक्ती आता मात्र मनवावरती अत्याचार करते आहे. इकडे आता मनवा सांगत असते अंकितला, बोल का का माझ्यासोबत तू अत्याचार केलास? अंकित म्हणतो, अगं मनवा, आम्ही तुला टीज केलं, तुला कारमध्ये घेतलं, पण तुझ्यावरती अत्याचार मी नाही केला. मनवा सांगते, तू खोटं बोलतोयस. यावरती मात्र आता इकडे अंकित म्हणतो, नाही मी खरं बोलतोय अंकुश सर, माझ्यावरती विश्वास ठेवा. अबोली म्हणते, खबरदार खबरदार खोटं बोललास तर. तू मनवाला किडनॅप केलंस, तुझ्या मित्रांनी कबूल केलं. अंकित म्हणतो, हे मी पण कबूल करतोय, पण तिच्यावरती अत्याचार मी नाही केला, अंकुश सर माझ्यावरती विश्वास ठेवा. मनवा म्हणते, हा खोटं बोलतोय, यानेच सगळं केलंय. यावरती अंकित म्हणतो, मी सगळी कहाणी सांगतो. मनवा म्हणते, जे त्या रात्री घडलं ते सगळं सगळं मला ऐकायचं आहे, बोल काय झालं होतं त्या रात्री. असं म्हटल्यावरती आता अंकित सांगतो की आम्ही सगळे मित्र नशेचं इंजेक्शन घेऊन कारमधून डिस्कोला चाललो होतो. त्याच वेळेला रस्त्यामध्ये आम्हाला मनवा दिसली. मनवा पायी पायी चालली होती. मित्रांनी मला इशारा केला, ती बघ मनवा. आणि त्याच्याच आदल्या 2 दिवसात त्यांनी माझा अपमान केला होता चाळीमध्ये. मग तिचा बदला घेण्यासाठी मी ठरवलं की आता हे इंजेक्शन मनवाला द्यायचं, तिची थोडीशी रॅगिंग करायची आणि तिला या रस्त्यावरती सोडून द्यायचं. आणि मी तेच केलं. मी मनवाच्या दिशेने गेलो, मित्रांच्या साह्याने मी तिला इंजेक्शन दिलं. इंजेक्शन देऊन तिला मी कारमध्ये कोंबलं. इथपर्यंत सगळी गोष्ट सांगितल्यावरती अंकुश चिडतो आणि लाज नाही वाटत तुला, एका मुलीला इंजेक्शन देऊन कारमध्ये कोंबलंस आणि तूच तिच्यावरती अत्याचार केलास. अंकित म्हणतो, नाही सर, माझी पूर्ण गोष्ट ऐकून घ्या, मी खरंच मनवावरती अत्याचार केलेला नाहीये, माझं काय म्हणणं आहे ते तुम्ही ऐकून तरी घ्या. अंकुश म्हणतो, काय ऐकायचं, तुझं काहीही म्हणणं मला ऐकायचं नाहीये. त्यावरती अंकित सांगतो, सर मी जे सांगतोय ते ऐका. पुढे काय घडलं ते आता अंकित सांगायला लागतो. अंकित सांगतो, त्यानंतर मी मनवाला कारमध्ये घेऊन गेलो. एका सुनसान ठिकाणी कार थांबवली जिथे कुणीही नव्हतं. त्यानंतर मनवाचे डोळे बांधले. तिला नशेचं इंजेक्शन दिल्यामुळे तिला काहीच नीट कळत नव्हतं आणि त्या अवस्थेत आम्ही तिला कारमधून सोडून दिलं. डोळे बांधून ठेवले होते तिचे, बाकी काही केलं नव्हतं, आम्ही तिला सोडलं तिकडे. असं म्हणत अंकित खरा घडलेला प्रकार आता अंकुशला सांगत असतो. आता मात्र हे इथपर्यंतची घटना सांगून अंकित पुढे काय झालं मनवासोबत हे आपल्याला काही माहीत नाही. मनवा या अवस्थेत कशी सापडली, तिच्यावरती कुणी अत्याचार केला, कुणी तिची ही हालत केली हे मला काहीही माहीत नाही, हे इथपर्यंतच माहिती आहे. अंकुश म्हणतो, तू खोटं बोलतोयस. यावरती अंकित सांगतो, नाही मी खोटं नाही बोलत. अबोली बोलते, बोल, पुढचा गुन्हा पण कबूल कर. अंकित म्हणतो, मी जे केलंच नाही ते मी कबूल करणार नाही.
इकडे मनवा रडायला लागते. तिची आता पुन्हा तब्येत बिघडते, तिचं डोकं दुखायला लागतं, ती जोरात ओरडते, अबोली वहिनी. अबोली आणि अंकुश अंकितला धमकी देत असतात, खरं खरं बोल नाहीतर खरं काढण्याच्या आम्हाला खूप पद्धती येतात. अंकित हात जोडून विनवणी करतो, मी जे सांगितलंय ते आत्तापर्यंतचं सत्य आहे, या उपर मला खरंच काही माहीत नाहीये. असं म्हणत अंकित पुन्हा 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 आपल्या बेगुनाहीचा सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यात मनवाला चक्कर येते. चक्कर आल्यामुळे मनवा मटकन खाली बसते. मग लगेच अबोली आणि अंकुश येतात. अंकुश म्हणतो, अबोली तू हिला घरी घेऊन जा आणि काळजी करू नको मनवा, मी तुझ्या सोबत आहे, काहीही झालं तरी तुला न्याय मिळणारच, हा तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणत मनवाला अबोलीला घरी घेऊन जायला सांगतो. मग अबोली मनवाला घरी घेऊन जाते. तोपर्यंत अंकुश आता इकडे क्रिशला बोलवतो. क्रिशला तो सांगतो, हे बघ, म्हणजे ज्या डिस्को बारच्या इथे मनवाला त्याने सोडली असं तो म्हणतोय ना ती जागा, तिथलं CCTV footage, disco बारच्या बाहेरचे CCTV footage, हे सगळं तू आण जा. आणि काय खरं आहे, अंकित खरंच खरं बोलतोय का की अंकित अजूनही खोटं बोलतोय? मग तो जर खरं बोलतोय तर खरा गुन्हेगार कोण आहे हे सगळं शोधायचं आहे, त्यासाठी CCTV फुटेजची मदत घेता येईल. असं म्हणत अंकुश क्रिशला CCTV footage आणायला पाठवतो. तोपर्यंत मनवा इकडे खूप उदास असते. मग आता अबोली तिच्या जवळ जाते. अंकुश सुद्धा तोपर्यंत घरी येतो. अबोली सांगते, मनवा हे बघ, तू काळजी करू नकोस, तुझा जो कुणी खरा गुन्हेगार आहे ना त्याला अंकुश सर अजिबात सोडणार नाहीत, तुझ्या खऱ्या गुन्हेगाराला अंकुश सर शिक्षा देतील. तितक्यात अंकुश येतो आणि मनवा हे बघ, काळजी करू नकोस, मी सगळे सगळे CCTV footage आणायला सांगितलेत, त्यावरून सगळं सिद्ध होईल की तुझ्यासोबत कुणी हा अत्याचार केलेला आहे. यावरती अबोली म्हणते, हो तू काळजी करू नको. अख्खा शिंदे हे सगळं प्रिन्स ऐकत असतो. प्रिन्स ऐकतो की अंकितने काय काय केलेलं आहे आणि प्रिन्स तिकडून तडक निघून जातो. आता अबोली प्रिन्सला पाहते आणि प्रिन्स थांबत नाही, तो तडक आता अंकितला जाब विचारायला निघून जातो. तोपर्यंत अबोली आता मात्र अंकुशकडे पाहते आणि त्यानंतर इकडे दोघं जण पुन्हा एकदा आपल्या केसचा स्टडी करत असतानाच इकडे क्रिश येतो. क्रिश म्हणतो, सर मी CCTV footage सगळं पाहिलंय, म्हणजे ज्या ठिकाणी मनवाला सोडण्यात आलं ना तर तो अंकित खरं सांगतोय, त्यांनी मनवाला किडनॅप केलं तो CCTV footage आहे, त्यांनी मनवाला ज्या ठिकाणी ड्रॉप केलं, डोळ्यावरती पट्टी बांधली तो CCTV footage आहे आणि तिकडून अंकित डिस्कोमध्ये गेला होता, मी पूर्ण स्टाफची सुद्धा चौकशी केली, तो डिस्कोमध्येच होता. असं म्हणत मात्र आता इकडे सगळा प्रकार क्रिश सांगतो आणि या सगळ्या प्रकारावरून अंकित तरी निर्दोष आहे इतकं सत्य मात्र समोर येत असतं. मग मात्र इकडे अंकुश म्हणतो, पण मग ती गाडी जर का डिस्कोच्या समोर म्हणजे डिस्को बारच्या समोर होती, मग तीच गाडी या सगळ्या प्रकरणामध्ये कशी काय वापरली गेली?
क्रिश सांगतो, मला कळत नाहीये, पण तिथले CCTV footage नाही आहेत, ते CCTV footage corrupt केलेले आहेत. अंकुश म्हणतो, अच्छा, म्हणजे कुणीतरी मुद्दाम ते CCTV footage corrupt केलेत का? असं म्हणत आता मात्र इकडे संशयाला जागा असते की अंकित खरं बोलतोय, अंकित खरं बोलतोय आणि नक्कीच कुणीतरी तिसऱ्या व्यक्तीचा हात आहे. अबोली म्हणते, मग हे सगळं आपल्याला पाहायला पाहिजे की नक्की तिसरी व्यक्ती कोण आहे. क्रिश म्हणतो, हो, नक्कीच या प्रकरणामध्ये अंकित शिवाय अजून कोणीतरी तिसरी व्यक्ती सामील आहे. हे सगळं चालू असताना मग मात्र आता पुरावा शोधण्याची पुन्हा एकदा मोहीम सुरू होते. यावरती आता क्रिश सांगतो, आपण पुन्हा एकदा सगळे डिटेलमध्ये पुरावे चेक करूया आणि त्यानंतर काय आहे तो निर्णय घेऊया. असं म्हणत असतानाच आता अंकितला ज्या एका जेलमधून दुसरीकडे नेत असताना एक व्यक्ती येते, अंकितला मारण्याचा प्रयत्न करते. ती व्यक्ती कोण आहे हे पोलिसांना काही कळत नाही. अंकितच्या नाकाला जबरदस्त मार लागतो. क्रिश त्याला आत नेतो आणि अंकुशला कळवतो की अंकितवरती हल्ला झालाय. मग अंकुश अबोली ज्यांनी कुणी हल्ला केलाय त्याला पाहण्यासाठी पोलीस स्टेशनला येतात. तोपर्यंत चाळीतलाच राहुल आता मनवाला छेडत असतो. चाळीतला राहुल मनवाला छेडत असताना तो आता काहीही न बोलता गुपचूप आपल्या खिशामधून 500ची एक नोट नंतर दोन नोट काढून आता बाईकवरती ठेवतो आणि मनवाला इशारा करतो की किती तुझी किंमत आहे बोल. अजूनही तो मनवाला त्याच पद्धतीने ट्रीट करत असतो. त्याच वेळेला मनवा त्याच्याकडे रागाने पाहते, पण त्याला काही फरक पडत नाही. मनवा म्हणजे ही अशीच कॉमन प्रॉपर्टी आहे, आपण तिला पैसे देऊन खरेदी करू शकतो असा समज करून तो हे सगळं करत असतो. मनवा एक रागारागात लूक देते आणि आतमध्ये निघून जाते. मनवाला ही सगळी नजर असह्य होत असते. तोपर्यंत अंकुश म्हणतो, क्रिश कोण आहे तो, कोण आहे ज्याने आता इकडे अंकितवरती हल्ला केला? आणि ती व्यक्ती पाहून दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. ती व्यक्ती दुसरं तिसरं कुणीही नसून आता प्रिन्स असते. प्रिन्सला पाहून अबोली म्हणते, प्रिन्स तू अंकितला मारलंस म्हणजे तू पण अंकित सारखा? यावरती प्रिन्स म्हणतो, नाही अबोलीताई, मी अंकित सारखं काहीच नाही केलेलं आहे. उलट अंकित सारख्या माणसांना जगण्याचा अधिकार नाही. मी ऐकलं ना त्याने मनवाची काय अवस्था केली, त्याने मनवाला कसं हे केलं, तिला सुनसान ठिकाणी सोडलं. मला हे सहन नाही झालं. अंकित सारख्या माणसांना जगण्याचा अधिकार नाहीये म्हणून मी त्याला मारायला गेलो होतो. असं वागतं का कोणी, असं वागतं का कोणी एका मुलीसोबत? यावरती आता मात्र अबोली म्हणते, हे बघ प्रिन्स, तुझं वागणं बरोबर आहे, पण तू कायदा हातामध्ये घेतलास हे मात्र खूप चुकीचं आहे. यावरती अंकुश म्हणतो, हे बघ, आम्हाला सगळ्यांना अंकितचा राग आलेला आहे, पण म्हणून कायदा हातात घेणं हे नाहीये. तू शांत हो बरं प्रिन्स, अंकितला त्याच्या केल्याची शिक्षा आम्ही मिळवून देऊ. तू या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःला सावर आणि कायदा हातात घेऊ नको. असं म्हणत आता मात्र अंकुश प्रिन्सला समजवत असतो. अबोली म्हणते, प्रिन्स मला माहिती आहे तुला मनवाबद्दल खूप काळजी वाटते, पण म्हणून तू कायदा हातात घेऊ नको. इकडे आता राहुलने मनवासोबत खूप चुकीचं वागल्यामुळे मनवा हर्ट होते, रूममध्ये स्वतःला लॉक करून घेते. मग अबोली येते, आई काय झालं? रमा सांगते, अगं बघ ना, मनवा दारच उघडत नाहीये. यावरती अबोली म्हणते, मनवा दार उघड, मनवा दार उघड बरं. असं म्हणत अबोली मनवाला दार उघडायला भाग पाडते. फायनली मनवा दार उघडते. दार उघडल्यावरती आता अबोली सांगते, मनवा काय झालं, कुणी तुला काही बोललं का? मनवा म्हणते, वहिनी आम्हाला हे समाज नीट जगूच देणार नाही का? आणि ती राहुलचा घडलेला प्रकार सांगते. मग मात्र अबोली पेटून उठते आणि ती म्हणते, ज्या कुणी तुला हे असं वागणूक दिले ना त्याला मी सोडणार नाही. मनवा, जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तुला कुणीही काहीही करू शकत नाही. मग अबोली बाहेर येते. त्यावेळेला राहुलची आई गादी बाहेर काढून एका काठीने ती बडवत असते. तेवढ्यात ती काठी घेऊन आता मात्र अबोली राहुलच्या इकडे येते. राहुल टपरीवर चहा पित असतो. त्याला मागून एक काठी मारत त्याला लोळवत लोळवत त्या गादीवरती आणते आणि त्याला बेदम मार देते. राहुलची आई म्हणते, अबोली का मारतेस याला? यावरती अबोली सांगते, तुमच्या राहुलने मनवासोबत चुकीचं वर्तन केलंय. राहुल म्हणतो, मी काही नाही केलं. आणि एकदा इज्जत गेली काय आणि शंभरदा गेली, बाईची इज्जत एकदा गेली की गेली. अबोली म्हणते, खबरदार, ती शिंद्यांची मुलगी आहे, जर तिला काही उणापुरा शब्द बोललास तर गाठ माझ्याशी आहे.